पोलादपूर तालुक्यात शेकाप पक्ष नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर, नजीकच्या काळात अजून मोठे पक्षप्रवेश होणार. पोलादपूर तालुक्यातील सडे, मोरसडे आणि वडघर बोरघर येथील असंख्य शेकाप कार्यकर्त्यांनी केला आज आजी माजी सरपंच, उपसरपंच सह शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. आमदार भरत शेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास व्यक्त करत पोलादपूर तालुक्यात शेतकरी कामगार पक्षाला लागलेली गळती थांबवण्याचे नाव घेत नाही. एकामागून एक शेकाप पक्षाला शिवसेना झटके देत आहे. त्यामुळे 5 वर्षांपूर्वी एक जिल्हा परिषद सदस्य, एक पंचायत समिती सदस्य व चार ग्रामपंचायती असे अस्तित्व असणाऱ्या शेकापचे अस्तित्व पोलादपूर तालुक्यात मात्र नाममात्र होत जात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सर्वत्र होत आहे. शिवसेना व आमदार भरत शेठ गोगावले यांच्या माध्यमातून महाड, पोलादपूर, माणगाव येथे प्रत्येक गाव, वाडी, वस्ती व शहरामध्ये झपाट्याने होत असलेला विकास सर्व स्तरातील व पक्षातील लोकांना आकर्षित करणारा ठरत आहे. शेकापला लागलेल्या गळतीमुळे शेकापचे नेते चांगलेच अस्वस्थ झाले असून पोलादपूरमधील शेकापचे पदाधिकारी निरुत्तर झाले आहेत. नजीकच्या काळात उद्धव गट, काँग्रेस, शेकाप व इतर पक्षांतून अनेक मातब्बर पदाधिकारी व कार्यकर्ते आमदार भरत शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेत प्रवेश करण्याच्या तयारीत असल्याने इतर पक्षांपुढे शिवसेनेकडे वाढता ओघ थांबवण्याचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. Bureau report, AS Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.